नमस्कार, Online Classroom मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सदर व्हिडिओ हा शैक्षणिक उद्देशाने तयार करण्यात आलेला आहे. पत्रलेखनामध्ये दाखविण्यात आलेला पत्ता हा काल्पनिक आहे, कृपया नोंद घ्यावी. चला तर आपल्या पत्रलेखन या व्हिडिओला सुरुवात करूया. पत्रलेखनाचा विषय आहे शाळेत अनुपस्थितीत राहिल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणारे पत्र शिक्षकांना लिहा. आता इथे विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये अनुपस्थितीत म्हणजे ॲबसेंट राहतो तेव्हा ॲबसेंट नोट लिहिण्याकरता, दिलगिरी व्यक्त करण्याकरता इथे आपल्याला पत्र लिहायचे आहे. पत्राच्या सुरुवातीला आपण शाळेचा पत्ता लिहायचा आहे, त्यानंतर आपला स्वतःचा पत्ता लिहायचा आहे आणि मग पत्रलेखनाला सुरुवात करायची आहे. आदरणीय गुरुवर्य, वर्ग शिक्षक, 8वी अ, संकुल विद्यालय, पुणे, 27 पुष्पकुंज निवास, कोथरूड, पुणे 411030, दिनांक 6 सप्टेंबर 2025. सादर नमस्कार. मी आपल्या वर्गातील यश पाटील या पत्राद्वारे माझ्या शाळेतील अनुपस्थितीबद्दल दिलगिरी व्यक्त करीत आहे. मी गेले 8 दिवस आजारी आहे. मला थंडी वाजून ताप येतो, त्यामुळे शाळेत येता आले नाही. डॉक्टरांनी मला पूर्ण विश्रांती घेण्यास सांगितले आहे. मला खूप अशक्तपणा देखील जाणवत आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला पूर्ण बरे वाटल्यावर मी शाळेत येईल. शाळेत येऊ न शकल्याबद्दल क्षमस्व. आपला नम्र विद्यार्थी यश पाटील. विद्यार्थी मित्रांनो, असेच पत्र लेखन तुम्हाला अभ्यासायचे असेल तर Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.